आता मी तुम्हाला प्रामुख्याने प्रश्न आहे माझा, महायुती अं, जी आता सत्तेत आहे त्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि भाजप आहे, पण दोघांच्या जर नेते बघितले, त्यातलं जर महिला बघितलं तर ते विरोधात आहे. त्यावर तुमचं मत काय?
नाही, आता त्यांच्या महायुतीमध्ये काय चाललेलं आहे, कशा पद्धतीने चाललेलं आहे, त्याच्यात आम्ही काय कमेंट करणार नाही.
हम्म.
इथं आम्ही आलो होतो डीसीपी सरांना भेटायला. डीपी सरांना आम्ही भेटलो आणि त्यांनी आम्हाला चांगल्या पद्धतीने आश्वासन.
आता तुमचा म- मुद्दा काय आहे की तुम्हाला आता काय करायचं इथून पुढे आता आहे?
मुद्दा असा आहे की जे अं, पद्धतीने काल इकडं जे नाट्य रूपांतर झालं, आतमध्ये नमाज पडण्यापासून तर ते बाहेरचं आंदोलनपर्यंत हे सगळं नाट्य रूपांतर आहे.
हम्म. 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 म्हणजे तुम्हाला वाटतं की खरं नाहीये, प्री प्लॅन आहे सगळ्या गोष्टी.
ज्या वेळेस हा हे काही याच्यात काही खरं नाहीये, कारण नमाज पडायची जी पद्धत असते आणि नमाज पडायचं जे वेळ असतं ते कुठेही मॅच होत नाही, कुठेही मॅच होत नाही.
हम्म. एक दोन मिनिटं. हा.
कारण का, तुम्ही व्हिडिओ मध्ये जर पाहिला तर ऊन जे आहे ती सावली बरोबर डोक्याची सावली पायावर पडते, म्हणजे ते एक्झॅक्टली बाराचा टाइम आहे, बरोबर.
हम्म.
तर ते बाराचा टाइम जे असतं ना ते मुस्लिम समाजात जवालचा टाइम म्हणतात.
हम्म.
तर त्यावेळेस कुणीही नमाज पडत नाही. त्यावेळेस नमाज पडणं म्हणजे ते हराम असतं, त्यावेळेस नमाज नाही होत, कुणाचीच होत नाही आणि कुठल्याही पद्धतीची प्रार्थना सुद्धा होत नाही त्यावेळेस. ते रिलॅक्सचा वेळ आहे, त्यावेळेस रिलॅक्स असतं, त्यावेळेस नमाज होत नाही, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, नमाज पडताना वेस्ट दिशेला आमचं तोंड असतं, म्हणजे काबाच्या दिशेला, जिथं आपलं सूर्य मावळतं त्या दिशेला नमाज पडायचं तोंड असतं, ते एक तिकडं मिस झालेलं आहे.
हम्म. हम्म.
तर नमाज पाठन करताना येणाऱ्या जाणाऱ्याच्या रस्त्याच्या समोर तोंड करून कोणी नमाज पडत नाही, ते पण होत नाही.
हम्म. मग तुमचं डिरेक्टली मत आहे की भाजपच्याच लोकांनी प्री प्लॅन केलंय, पण का करणार आहे तेवढे?
भिंतीचा आळ असा किंवा हा हे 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 संपूर्ण, अहो ज्या वेळेस भाजपाच्या गळ्यावर कुठला तरी फा आता इथं जैनचं चाललेलं आहे, माहिती आहे ना तुम्हाला, हा हा ते ते एक आहे, त्याच्या त्या मुद्द्यावरून दिशाभूल करायचं एक कारण असेल.
कुठला फास आहे आता तुम्हाला काय वाटतंय? जैन आपल्या याचं मुरलीधर अण्णांचं नाव येतं त्यात. हम्म.
दुसरा, पुण्यात भरपूर जागी भरपूर ठिकाणी हे वातावरण खराब करण्याची खूप प्रयत्न झालेले आहे. तुम्ही पाहिलं असेल की खडक पोलीस स्टेशनच्या बाहेर तिथं त्यांनी आंदोलन केलं होतं योगेश टिळेकरनी. त्याच्यानंतर परत दुसऱ्यांदा स्वारगेटला त्यांनी आंदोलन केलं योगेश टिळेकर आणि पतित पावन संघटना आणि सकल हिंदू समाजच्या नावाखाली. तर हे सगळे वारंवार प्रकरण चाललेले आहे. तर हे सगळे प्रकरण थांबवण्यासाठी आमचं असं म्हणणं आहे प्रशासनाला की या लोकांवर जास्तीत जास्त प्रमाणे गुन्हे दाखल करून यांना कडी तंबी व्हावी आणि यांना शिक्षा व्हावी. त्याच्यामुळे काय होणार, बाकीचे लोक सुधारणार. आता नितीश राणे सारखा माणूस जर म्हणत असेल की पोलीस डिपार्टमेंट काय करणार, जास्तीत जास्त जाऊन त्यांच्या बायकोला आमचे व्हिडिओ दाखवणार, तर त्यांचे ते वक्तव्य, त्याचा परिणाम काय झाला माहितीये का तुम्हाला?
हम्म.